आमच्या ज्या तरुण मुली अत्यंत अस्वस्थ होऊन आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी आता राहिलेली नाही ह्या भावनेनं आजच्या या महायुतीच्या निषेध मोर्चामध्ये आणि मूक मोर्चामध्ये आलेले आहे. आमचा सवाल आहे या महायुती सरकारला, ह्या मुलींची संरक्षणाची हमी तुमची आहे किंवा नाही? ज्या शाळेमध्ये बदलापूरच्या आदर्श शिक्षण मंदिरामध्ये हा प्रकार घडला, ती संस्था किंवा त्या संस्थेचे पदाधिकारी भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या संघटनेच्या संबंधित आहेत, म्हणून तुम्ही हा गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्या ठिकाणी 12 ऑगस्टला घटना घडली, पाठोपाठ त्या शाळेत 13 ऑगस्टला घटना घडते आणि गुन्हा दाखल व्हायला ती त्या चिमुकलीची आई 12 तास गरोदर असताना पोलीस स्टेशन मध्ये बसते, तरी त्याचा गुन्हा दाखल केला जात नाही. हे कशाचं होतं काय? तुम्ही जर का सरकार म्हणून अशा कृत्याला पाठीशी घालत आता, हे रस्त्यावर कळल्यानंतर हजारो नागरिक बदलापूरमध्ये त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर उतरून त्यांनी रेल्वे बंद केली. महिलांवर अत्याचार या 12 ऑगस्ट पासून अगदी कालपर्यंत सतत सुरू आहे. ते अत्याचार थांबत नाहीये, उलट तुम्ही त्या गुन्हेगारांना पाठीशी घालता. हे वातावरण नक्की अस्वस्थ करणार आहे. कलकत्ताची घटना घडली आणि त्या पाठोपाठ हे घडतंय. आम्हाला यापुढे स्पष्ट सांगत नाही, आम्ही तर मागणी करतो की त्या गुन्हेगाराला कडकातली कडक शिक्षा, फाशीची शिक्षा व्हावी. परंतु कायद्यामध्ये केवळ 10 वर्षाच्या त्या ठिकाणी शिक्षेची तरतूद. आम्ही मागणी करतो की या ठिकाणी तुम्ही कायदे करा केंद्र शासनानं आणि महाराष्ट्र शासनानं, आणि त्यांना फाशीची शिक्षेची तरतूद बलात्कारामध्ये करा आणि पहिल्यांदा त्याचे दोन्ही हात तोडले पाहिजेत, ही शिक्षा लागू करा, तरच बलात्कारी व्यक्तीवर वचक बसेल आणि या राज्यातले देशातले बलात्कार थांबतील. या ठिकाणी आम्ही प्रशासनाला आणि शासनाला मागणी करतो, तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून 1500 रुपये दिले, ते 1500 रुपये आम्हाला नको अशा बहिणी टाहो फोडतायत. आता अंजलीने इथं सांगितलं की आम्हाला आमच्या सुरक्षिततेची हमी द्या. रस्त्यावर या पुढच्या काळामध्ये आपल्याला जर का निदर्शनास आला, मुलींना मी विशेषतः सांगणार आहे, कोणी छेडछाड केली, विनयभंग केला तर तुमचा हात लगेच त्याच्या कानशिलात उठला पाहिजे. तुमचा एक हात उठला की आजूबाजूचे शेकडो हात त्या नराधमावर उठतील. एवढी आता आपण त्या ठिकाणी शक्ती एकत्र आणूया. शाळेमध्ये आता ठीक आहे, आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण झुम्मा फुगडी खेळतो, खेळलं पाहिजे, परंतु या पुढच्या काळामध्ये लाठी काठीचं प्रशिक्षण, कराटेचं प्रशिक्षण अनिवार्य केलं पाहिजे. तुम्ही सीसीटीव्ही बसवा म्हणताय, आम्ही सीसीटीव्ही जरूर बसवू. आमच्या खाजगी शाळांमध्ये सीसीटीव्ही आहे, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शासनानं त्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवले पाहिजे आणि ते सुरू आहेत किंवा हे झालं पाहिजे. शिक्षण खात्यानं आणि गृह खात्यानं म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांनी प्रत्येक शाळेमध्ये आता अचानक भरारी पथक न्यावं, त्या ठिकाणी अचानक तुम्ही तिथं भरारी पथक गेल्यानंतर एक जबरदस्त त्या ठिकाणी जबाब बसेल. म्हणून मला त्या ठिकाणी माझी विनंती आहे की तसा निर्णय इथल्या प्रशासनानं घ्यावा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आता हे शासन कुठं मदत करेल असं वाटत नाहीये, कारण बंद दडपण्यासाठी हायकोर्टचा वापर तुम्ही करताय. तुमच्या काळामध्ये असे अनेक बंद तुम्ही केले, परंतु ज्या बंद मध्ये आज तुम्ही बंद दडपला, त्या बंद जे दडपला तो त्या मुलीचे आई वडील यांना काय वाटलं असेल? कलकत्त्याच्या मुलीच्या आई वडिलांची भूमिका बघा आणि इथल्या हजारो तरुणांची असणारे आणि आपल्या सर्वांना जी भावना व्यक्त आज आपण मूक मोर्चातनं जरी केली असली तरी अशा पद्धतीनं हे बंद दडपण्याचं सरकारचाही आपण या ठिकाणी निषेध करूया. आणि आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलो, एक प्रतिकात्मक निषेध सांगलीकरांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी इथं नोंदवला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि स्त्री शक्ती, नारी शक्तीची ताकद आपण मोठ्या संख्येनं या पुढच्या काळातही दाखवत राहू की जेणेकरून अशा नराधमांचं धाडस होता कामा नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.